सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
I T हिंजवडीत धक्कादायक घटना घडली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी मिळून वीस लहानग्यांना अंगणवाडीत कोंडून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हे पाहून पालकांनी चांगला संताप व्यक्त केला आहे. हिंजवडीतील अंगणवाडी क्रमांक तीनच्या सेविका सविता शिंदे आणि मदतनीस शिल्पा साखरे यांनी हा प्रताप केलाय. ग्रामपंचायतीत एका माजी सरपंचाने बैठकीला बोलावलं म्हणून आम्ही मुलांना आत ठेवून अंगणवाडीला कुलूप लावला, असा धक्कादायक खुलासा या दोघींनी केला आहे. काल बुधवारी सव्वीस तारखेला सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान हा धक्कादायक प्रकार घडलाय. उपस्थितांनी ही बाब मुळशी पंचायत समितीचे बालविकास प्रकल्प अधिकारी धनराज गिराम यांना कल्पना दिली आहे. तेव्हा गिराम यांनी शिंदे आणि साखरे या दोघींना बैठक सोडून तातडीनं अंगणवाडीचं कुलूप खोलण्याचे आदेशही दिले. काही वेळासाठी का असेना, असं लहानग्यांना अंगणवाडीत कोंडून जाणं हे किती धोकादायक आणि संतापजनक आहे. या गंभीर निष्काळजीपणावर आता बालविकास प्रकल्प अधिकारी कोणती कार्यवाही करतील याकडे सर्वांचे लक्ष लागले. या घटनेनंतर या चिमुकल्यांच्या पालकांनी आणि नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.